नमस्कार सगळ्यांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण 31 साईजच्या ब्लाऊजचं, अस्तरच्या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग तेही डायरेक्ट कपड्यावरती बघणार आहोत. तर इथं स्क्रीनवरती तुम्हाला मापे दिसत असतील. तर त्या अगोदर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्क्रीनवरची मापे नीट पहा, मी डिटेलमध्ये तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13, 13 प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड करायचं. तर त्याच्याच खाली माप आहे छातीचं, तर छातीचं माप आहे पूर्ण 31, 31 भागिले 4 करायचं. तर बरोबर किती आलं 7.75, 7.75 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल किती झालं 9.75. कंबर आहे 28, 28 भागिले 4 बरोबर 7 प्लस 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. पुढचा गळा आहे 5, 5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 5.5. मागचा गळा आहे 7.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल गळा झाला 8. मुंडा 5.5 घेतलेला आहे, शोल्डर 5 घेतलेला आहे, बाही उंची 5 आहे प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल घेतलं इथं मी 6. बाही रुंदी जी आहे ती 9.5 आहे आणि त्याचा मग अर्धा भाग करायचा आणि भागिले अर्धा भाग करायचा म्हणजे भागिले 2 करायचं, बरोबर किती येतं 4.75. तर बाही रुंदी आपली झाली 4.75. तर या पद्धतीने मापे आहेत. तुम्ही मापे 31 साईजसाठी ही एकदम परफेक्ट मापे आहेत. तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा लक्षात ठेवा, तुम्हाला जसं म्हणजे लक्षात राहील तसं. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथं अस्तरचं कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अस्तर पण घेतलेलं आहे आणि मेन ब्लाऊज पीस पण त्याच्या खाली इथं घेतलेला आहे. तर मापे लक्षात ठेवा, मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहे, म्हणजे किती भागिले करायचं, किती ॲड करायचं, सगळं इथं स्क्रीनवरती हे जी तुम्हाला मापे दिसतात त्याच्यावरती मी सगळं स्पष्ट क्लिअर सांगितलेलं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण अस्तरचं कटिंग करून घेऊया. तर इथं मी त्याच्यासाठी अगोदर इथं अस्तर घेते आणि अस्तर जो आहे ना तो फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला सर्वात पहिल्यांदा पाठीमागचा भाग जो आहे ना तो कटिंग करायचा आहे. तर कोणत्याही ब्लाऊजचा आपण डायरेक्ट कपड्यावरती जर कटिंग करत असलो तर पहिल्यांदा पाठीमागचा भाग कटिंग करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुढचा भाग बाहीचं कटिंग करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा हा जो अस्तर आहे तो मी इथं घेतलेला आहे आणि तो फोल्ड करून इथं मी घेणार आहे. तर मापे तुम्ही स्क्रीनवरची नक्की लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. तर इथं फोल्ड करून मी कापड घेतलेला आहे. बंद बाजू माझ्याकडे आहे, खुली बाजू पुढच्या साईडला आहे आणि आवश्यक तेवढंच फोल्ड करायचं आहे. म्हणजे काय होतं, आपण डायरेक्ट कपड्यावरती ज्यावेळेस कटिंग करतो त्यावेळेस आपल्याला कपड्याचा सुद्धा म्हणजे अंदाज घ्यावा लागतो, म्हणजे कापड आपल्याला पुरवायचं असतं पूर्ण, त्याच्यामुळे जास्त कापड वेस्ट जाणार नाही याची खात्री करून घ्यायची. तर बघा, मला पण थोडंसं फोल्ड केलेलं कापड जास्त होतं म्हणून मी थोडंसं आतल्या साईडला माझ्याकडल्या साईडला वरची बाजू ओढून घेतली, म्हणजे आवश्यक तेवढं आपलं कापड राहू शकतं. थोडंसं पाव इंच अर्धा इंच जास्त असेल तर प्रॉब्लेम येत नाही, पण जास्त असू नये. तर इथं बघा, बंद बाजूला सर्वात पहिल्यांदा उंची टाकते. तर उंची या ब्लाऊजची 13 आहे, 13 प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल मी 14 इंचावरती मार्किंग करते.
तर या साईडला सुद्धा 14 इंचावरती इथं मी मार्किंग करून घेते. तर उंचीचं आपण दोन्ही साईडला मार्किंग करून घेतलं आणि हे 2 पॉईंट जोडून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढची मापे टाकायला बरं पडतं. तर इथं ही लाईन अगोदर आपण इथं ड्रॉ करून घेतलेली आहे. तर याच्यानंतर बघा आता इथं शोल्डर जे आहे ना या ब्लाऊजचं ते 5 आहे, म्हणून मी 5 इंचावरती मार्किंग करते. तर इथं खालच्या साईडला सुद्धा एक मी 5 इंचावरती मार्किंग करते. तर ते का, तर हे जे आपण मुंड्याची जी रेष ओढणार आहोत ना आता इथं, तर ती तिरकी वगैरे जाऊ नये याच्यासाठी. तर बघा ही जी मुंड्याची जी आपण रेष ओढणार आहे ना ती तिरकी जात नाही याच्यामुळे. तर मुंडा जो आहे ना तो या ब्लाऊजसाठी मी इथं 5.5 घेतलेला आहे. तर या साईडला सुद्धा 5.5 इंचावरती मार्किंग करते, म्हणजे आपण छाती माप जे टाकणार आहे हे ते तिरकं लाईन होत नाही. तर छाती माप आहे या ब्लाऊजचं 31, 31 भागिले 4 किती येतं 7.75, 7.75 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी असं इथं माप टाकायचं आहे. बघा 7.75 प्लस 2 इंच म्हणजे 9.75 इंचावरती आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथं 9.75 इंचावरती मी इथं मार्किंग करून घेते. तर 2 इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेलं तुमच्या लक्षात यावं म्हणून मी 2 इंचाचं सुद्धा मार्किंग केलेलं आहे. तर इथं बघा कॉर्नरपासून बरोबर 1.5 इंचावरती इथं मी मार्किंग केलं. तर हा पाठीमागच्या मुंड्याचा आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. तर बरोबर 1.5 इंचातून गोलाकार घ्यायचा आणि इकडे असं इथंपर्यंत जोडायचं आहे. बघा इथं तर पाठीमागच्या मुंड्याचा आपण इथं गोलाकार इथं देऊन घेतला. तर इथं बघा कमरेचं पूर्ण माप आहे आपलं 28, 28 भागिले 4 7 येतं. त्याच्यानंतर पाठीमागच्या टक्ससाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिन 2 इंच. तर टोटल किती झालं 10 इंचावरती आपल्याला इथं मार्किंग करायचं आहे. शिलाई मार्जिनसाठी 2 इंचावरती मार्किंग केलं आणि 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी असं टोटल आपण मार्किंग इथं करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे 2 पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. तर हे 2 पॉईंट जोडून घेतल्यानंतर आता पुढची मापं तुम्हाला सांगते. तर इथं बघा 2 इंच आपण जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे ना शिलाई मार्जिनसाठी, तर वरच्या आणि खालचं मार्किंग मी इथं जोडून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण शिलाई मार्जिनसाठी किती एक्स्ट्रा घेतलेलं आहे. 1.5 ते 2 इंच घ्यायचं असतं. तर इथं गळा रुंदी जी आहे ना ती 2 इंचावरती इथं मी मार्किंग करते गळा रुंदीचं. पाठीमागचा गळा आहे या ब्लाऊजचा तयार 7.5, 7.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 8 इंचावरती मार्किंग करते. खालच्या साईडला गळा रुंदी 2.25 घेते, याच्यामुळे काय होतं गळा जास्त जुळका वगैरे होत नाही, छान असा गळ्याला आकार येतो. तर हे 2 पॉईंट इथं मी जोडून घेते आणि तुमच्या आवडीनुसार इथं कोणताही शेप तुम्ही इथं देऊ शकता. तर हा डेली यूजसाठीचाच ब्लाऊज आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल पानगळा, गोल गळा, चौकोनी गळा, तर कुठलाही तुम्ही इथं आकार देऊ शकता. तर इथं मी सिंपल प्लेन गोल गळा इथं काढलेला आहे. थोडंसं असं बाहेरून आकार घेते म्हणजे गळा जो आहे ना छान असा गोलाकार दिसेल.
तर या पद्धतीने इथं आपण पाठीमागच्या भागाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर हे आपण कटिंग करून घेतलं. तर बघा साधारणतः कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती मी इथं गळ्याचा गोलाकार दिलेला आहे. तर पाठीमागचा भाग इथं आपला कंप्लीट झाला. आता पुढचा भाग कटिंग करूया. तर पुढच्या भागासाठी जे फोल्ड केलेलं कापड आहे ना तेच घ्यायचं, फक्त थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. इथं बघा मी थोडंसं वाढवून घेतलेलं आहे पुढच्या भागासाठी. तर इथं मी 2 इंचावरती मार्किंग करून घेते. तर पुढचा भाग आपण कटिंग करतोय, तर पुढच्या भागासाठी हे 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. पूर्ण उंची तेवढीच घ्यायची, पाठीमागच्या भागाला जेवढी आपण घेतली तेवढीच 14 इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. खालच्या साईडला सुद्धा 2 इंचावरती एक छोटीशी लाईन ड्रॉ करून घेते आणि ही 2 इंचची पट्टी जी आहे ना ती अगोदर आपण तयार करून घ्यायची आहे. तर हे खालच्या साईडला 2 इंचावरती मार्किंग करते, तर मध्ये पण करते, म्हणजे आपली पट्टी जी आहे ना आपण 2 इंचाची जी पट्टी करणार आहोत ती तिरकी वगैरे होत नाही. तर हे 2 पॉईंट जोडून घेते, तिन्ही पॉईंट म्हणजे आपली 2 इंचाची पट्टी जी आहे ना ती तयार होईल. तर पुढच्या भागासाठी आपण कटोरीसाठी हे एक्स्ट्रा 2 इंच घेत असतो, एवढं लक्षात असू द्यायचं. आणि पुढचा भाग जो आहे ना आपण कटिंग करायच्या अगोदर थोडासा वाढवून घ्यायचा लक्षात ठेवून. त्याच्यानंतर पाठीमागचा जो भाग आपण कटिंग करून घेतलेला होता तो आहे असा इथे ठेवायचा. 2 इंचाची जी मी पट्टी म्हणजे लाईन ड्रॉ केली आहे तिथे मी पाठीमागचा भाग ठेवलेला आहे. बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसत आहे. तर आहे असं मार्किंग याचं करून घ्यायचं आहे. तर इथं बघा कॉर्नरपासून एक मध्यवर्ती बरोबर लाईन ड्रॉ करून घेते. तर ते कशासाठी मार्किंग मी केलं तर पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला सोपा जातो. तर जो आकार काढला तिथून खाली अर्ध्या इंचावरती एक छोटीशी लाईन ड्रॉ केली आणि इथून आता आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं, गळा रुंदी आहे तेवढीच असते म्हणजे पुढच्या भागाला आणि पाठीमागच्या भागाला सुद्धा. तर गळा रुंदी 2 आहे आणि पुढचा गळा जो आहे ना या ब्लाऊजचा तो तयार 5 आहे, म्हणून मी अर्धा इंच वाढवून 5.5 इंचावरती मार्किंग केलं पूर्ण उंची म्हणजे गळ्याच्या उंचीचं. आणि खालच्या साईडला गळा रुंदी 2.25 घेतली आणि हा बॉक्स इथं तयार करून घेते आणि गोलाकार देऊन घ्यायचा आहे. साधारणतः कॉर्नरपासून अर्ध्या इंचावरती गोलाकार इथं द्यायचा आहे. तर पुढचा गळा आहे म्हणून मी थोडंसं कमी अंतर घेतलेलं आहे, 1.25 इंच आणि 1 रेष एवढं अंतर घेतलेलं आहे.
तर आता काय करायचं, इथं बंद बाजूला बघा, इथं माझ्याकडल्या साईडला 4 इंचावरती एक आणि 2 इंचावरती एक अशी 2 मार्किंग करून घ्यायची आहेत. 2 मार्किंग करून घेतली तर हीच पद्धत तुम्ही कुठल्याही मापाच्या ब्लाऊजला वापरा. कुठल्याही 28 पासून 40, 41, 42 कुठल्याही मापाच्या ब्लाऊजला ही पद्धत वापरा. तर या साईडला मी 2 इंचावरती मार्किंग केलं आणि त्या 2 इंचापासून आतल्या साईडला 4 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर त्या 4 इंचापासून पलीकडे जे मी 2 इंचावरती मार्किंग केलेलं ते अंतर मोजायचं आणि त्याचा मध्य घ्यायचा. बघा ते अंतर किती आहे ते मोजायचं ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत, किंवा असं टेप फोल्ड करून सुद्धा मध्य काढला तरी चालेल. तर बघा जिथंपर्यंत मी टेप ठेवलेला आहे ते अंतर मोजायचं आणि त्याचा मध्य करायचा आणि मध्यावरती मार्किंग करायचं आणि त्या मार्किंगपासून खालच्या साईडला 1 इंचापर्यंत छोटीशी लाईन ड्रॉ करायची. बघा इथून हा पॉईंट जोडायचा, इथून हा पॉईंट जोडायचा. तर इथं 4 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथे जोडायचं आहे, 2 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथे नाही, 4 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथे जोडायचं आहे. तर हे पॉईंट जोडून घ्यायचे. तुम्ही 28 पासून 40, 41, 42 या कुठल्याही मापासाठी ही पद्धत तुम्ही वापरा. ब्लाऊज तुमचे परफेक्ट बसणार, कटोरी वाढवावी वगैरे काहीही लागणार नाही आहे. ही मेथड सगळ्या मापासाठी तुम्ही वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. तर हे 2 पॉईंटसुद्धा इथं मी जोडून घेतलेले आहेत आणि इथून आता गोलाकार द्यायचा आहे कटोरीचा. बघा इथं मी हा गोलाकार इथं कटोरीचा देऊन घेतला आणि ही कटोरी नंतर वाढवायची वगैरे काहीही गरज नाही. तर बघा इथं मी हा गोलाकार जोडून घेतला आणि इथं आहे पूर्ण मापे झाली. आता हे कटिंग करूया. तर इथं बघा आपला पुढचा मुंडा आहे तो कटिंग करायचा आहे. बघा 2 मुंड्याचे आकार आहेत, पण खोल जो मुंडा आहे तो कटिंग करायचा आहे, कारण आपण पुढचा भाग कटिंग करत आहोत. तर इथं आपलं हे पुढच्या भागाचं कटिंग झालं. आता क्रॉसपट्टी तेवढं राहिलेलं आहे ते सुद्धा आपण कटिंग करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर आता आपण बघू आता म्हणजे कापड ॲडजस्ट करायचं असतं.
तर इथं बघा मी हे कापड जे आहे ना ते फोल्ड करून घेतलेलं आहे आणि मी आणखी उभं पण एकदा फोल्ड करणार आहे. बघा इथं आपण हे बाहीचं कटिंग करणार आहोत सर्वात पहिल्यांदा. तर जेवढी पण बाहीची उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून पूर्ण उंचीचं माप टाकायचं. तर इथं मी बाहीची रुंदी बसते का ते एकदा चेक केलं. तर या ब्लाऊजची तयार बाहीची उंची 5 आहे, प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी 6 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. डाऊन इथं 2.25 इंचावरती मार्किंग करते. तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून मी 1 इंच ॲड केलेला आहे. तर रुंदी जी आहे ना बाहीची ती छाती मापाचा चौथा एवढी घ्यायची असते. तर इथं आपला छाती मापाचा चौथा 7.75 आहे म्हणून मी 7.75 इंचावरती मार्किंग केलं आणि 5.75 आतल्या साईडला म्हणजे 1 इंचापर्यंत एक छोटीशी लाईन इथं मी ड्रॉ करून घेतलेली आहे. तर हा पॉईंट खाली आहे असा जोडायचा. त्याच्यानंतर इथे आतल्या साईडला 1 इंचावरती किंवा दुसरी पद्धत तुम्हाला सांगते, म्हणजे बाही रुंदी किती आहे आपली इथं 4.75, 4.75 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी असं केलं तरी चालतं. तर किती आपण 6.75 इंचावरती मार्किंग केलं आणि ही तिरकी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर इथून हा पॉईंट इथे जोडून घ्यायचा आहे. बघा आहे असा पूर्ण उंचीला पॉईंट जोडून घेतला. तर इथून हे जे मार्किंग केलेलं आहे इथून इथंपर्यंतचं समान 3 भाग करायचे. बघा या पद्धतीने समान 3 भाग करायचे किंवा टेप फोल्ड करून तुम्ही केलं तरी चालेल. आणि या भागाला बघा खालच्या साईडला 0.25 इंचावरती मी मार्किंग करून घेतला आणि या भागाला वरच्या साईडला अर्ध्या इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि या अर्ध्या इंचाचं सुद्धा मध्यावरती मार्किंग केलेलं आहे, म्हणजे पाव पाव इंचाचे 2 भाग केलेले आहेत. आणि इथून बरोबर असा अर्ध्या इंचातून हा आकार न्यायचा आहे मुंड्याचा. आणि दुसरा जो आकार आहे ना तो बघा इथून असा घेऊन पाव इंचातून वरचा जो आपण अर्ध्या इंचाचा मध्य केलेला आहे तिथून न्यायचा आहे. तर ही जी पद्धत आहे ना, तर जे नवीन आहेत ना त्यांना असं म्हणजे पटकन असे आकार येत नाहीत, तर त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. म्हणजे असं मार्किंग करून तुम्ही बाहीचे आकार कटिंग करायला शिकू शकता, म्हणजे मुंड्याचे आकार. तर हे आता आपण कटिंग करून घेऊया. फोल्ड केल्यामुळं काय होईल, आपल्या दोन्ही बाही एकाच वेळी कटिंग होतील. तर पुढचा जो मुंड्याचा आकार आहे बाहीचा तो बाही फोल्ड असताना कटिंग करायचा नाही. बाही उलगडल्यानंतर, आता ही बाही आपण ओपन केल्यानंतरच पुढच्या मुंड्याचा आकार इथं आपण कटिंग करायचा आहे. फोल्ड असताना जर कटिंग केला तर दोन्ही साईडच्या मुंड्याचा आकार सेम होईल, ब्लाऊज बसणार नाही, काकेमध्ये फिसकतात किंवा काकेमध्ये ताणल्यासारखे होतात. त्याच्यामुळे बाही ओपन केल्यानंतरच पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा आहे. मध्यावरती इथं कट द्यायचा आहे आणि खालच्या साईडला कट देऊन दोन्ही बाही सेपरेट करून घ्यायच्या आहेत.
तर इथं आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. तर आता क्रॉसपट्टीचं कटिंग तेवढं राहिलेलं आहे, ते करून घेऊया. तर इथं बघा कापड जे आहे ना ते मी फोल्ड करून घेते, म्हणजे दोन्ही क्रॉसपट्टी आपल्या एकाच वेळी कटिंग होतील. तर सर्वात पहिल्यांदा एक तुम्हाला सांगते की क्रॉसपट्टीची जी रुंदी असते ना ती छाती मापाचा चौथा प्लस 1 इंच एवढी घ्यायची असते. तर आपला इथं छाती मापाचा चौथा आहे 7.75, 7.75 प्लस 1 इंच 8.75 इंचावरती आपल्याला छाती मापाची रुंदी घ्यायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे एक लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे क्रॉसपट्टी आपली तिरकी वगैरे होणार नाही याच्यासाठी सरळ लाईन मी इथे एक ड्रॉ करून घेतलेली आहे. तर इथं बघा 3.75 इंचावरती एक मी मार्किंग करते आणि इथं छाती मापाची चौथा प्लस 1 इंच एवढं क्रॉसपट्टीची रुंदी घ्यायची असते आपल्याला. तर इथं 8.75 इंचावरती मी इथं मार्किंग करून घेते आणि इथून इकडं 2.75 इंचावरती लाईन ड्रॉ करून घेते आणि इथं आपल्याला आता क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुमच्या मापे लक्षात आली असतील मी रुंदी कशी घेतली क्रॉसपट्टीची, ती छाती मापाचा चौथा प्लस 1 इंच. तर इथून असं हे मार्किंग करायचं आहे क्रॉसपट्टीचं आणि हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर मध्ये कट देऊन दोन्ही क्रॉसपट्टी सेपरेट करून घेऊया. तर इथं म्हणजे कटोरी ब्लाऊजचं कटिंग जे असतं ना ते 5 भागामध्ये असतं, म्हणजे पाठीमागचा भाग, कटोरी, कटोरी साईड पीस, क्रॉसपट्टी आणि बाही, असं 5 भागामध्ये कटोरी ब्लाऊजचं कटिंग असतं. तर इथं अस्तरचं कटिंग आपलं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर आता नंतर आपण मेन ब्लाऊज पीसचं सुद्धा लगेच कटिंग करून घेणार आहोत. तुम्हाला 5 भाग दाखवते. तर इथं बघा 5 भागामध्ये आपण अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण मेन ब्लाऊज पीसचं कटिंग करून घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा इथं मी फोल्ड करून कापड घेते, म्हणजे हा मेन ब्लाऊज पीस आहे आपला. तर इथं दोन्ही साईडला काट आहेत पिसाच्या बघा. तर कस्टमरने मला जे काट बाहीसाठी घ्यायला सांगितले आहेत, म्हणजे छोटे जे काट आहेत ना ते बाहीसाठी वापरायला सांगितले आहेत. तर मी तिथेच कापड फोल्ड केलं आहे आणि तिथे बाहीचं अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे, म्हणजे छोटे काट मला बाहीसाठी वापरायचे आहेत आणि मोठे जे काट आहेत ना ते मी पाठीमागच्या भागासाठी वापरणार आहे. तर या पद्धतीने बाही कटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर असंच कापड फोल्ड करून घेते आणि पाठीमागचा भाग अगोदर कटिंग करून घेते, म्हणजे आपल्याला राहिलेले जे भाग आहेत ना ते ॲडजस्ट करता येतात. तर त्या अगोदर असं फोल्ड करून घेते. बघा इथं बंद बाजूला आपला गळ्याचा आकार आला पाहिजे, या पद्धतीने अस्तरचं कटिंग ठेवायचं आहे आणि हे कटिंग करायचं आहे. तर बघा सेम काही कुठे कमी जादा करण्या, फक्त थोडंसं कापड जास्त ठेवून कटिंग करायचं आहे, म्हणजे मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे थोडंसं जास्त असावं. तर बाही कटिंग झालं, पाठीमागचा भाग कटिंग झाला, तर आहे हे कापड आणखी फोल्ड करून ठेवलेलं आहे आणि इथं मी तर बघा जिथे जिथे ॲडजस्ट होते तिथे राहिलेले 3 भाग ठेवून घ्यायचे आणि आहे असं कटिंग करून घ्यायचं. फोल्ड केल्यामुळे आपले दोन्ही भाग एकाच वेळी निघतील, म्हणजे ब्लाऊज पीसाचे सुद्धा. आणि या पद्धतीने आपण इथं हे अस्तरचं ब्लाऊज कटोरी ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ stitching related या चॅनलवरती तुम्हाला मिळत जातील, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन ते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल तुमच्यापर्यंत. तर बघा आहे असं इथं मी कटिंग करून घेतलेलं आहे, कुठे काहीही बदल केलेला नाही, फक्त थोडंसं कापड एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायचं आहे. तर हे कापड बघा सुळसुळ आहे, त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्राच कापड असावं, म्हणजे कुठे कमी जादा होत नाही या पद्धतीनं. तर बघा इथं हे 5 भागामध्ये आपलं कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.